नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत TET परीक्षेसंदर्भातलं एक निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. परीक्षेच्या अनुषंगाने Hall Ticket उपलब्ध करून देण्यासंदर्भात हे निवेदन आहे. काय आहे यामध्ये माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यामार्फत हे प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, प्रसिद्ध करण्यात आलंय. आता याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2025 परीक्षेचे आयोजन दिनांक रविवार 23 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले आहे. 23 नोव्हेंबरला तुमची परीक्षा नक्की होणार आहे, लक्षात घ्या, पहिला मुद्दा. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी काही TET 2025 होणार आहे, या परीक्षेच्या आयोजनाची कारवाई सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवारांसाठी परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत म्हणजे हे जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, या वेबसाईट अधिकृत संकेतस्थळावर 10 नोव्हेंबर 2025 ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व उमेदवार प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. म्हणजे 10 नोव्हेंबर पासून तुम्हाला त्यांच्या अधिकृत स्थळावरती तुम्हाला Hall Ticket उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 23 तारखेच्या आत तुम्ही ते Hall Ticket Download करून प्रिंट काढायची आहे, अन्यथा नाही काढल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. तर अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.